मुख्यमंत्री अजितदादा Devendra Fadnavis शी आज सकाळी भेटणार होते. आता त्या मीटिंगमध्ये नेमकं काय चर्चा झाली अजून मला माहिती मिळालेली नाही, पण नक्कीच योग्य निर्णय जे काही करायचे असेल त्याप्रमाणेच होईल. शेवटी आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये आहो आणि जे काही म्हणजे एक तथ्य पाळावं लागते तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठेही कमी पडणार नाही, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो.
सर, Pimpri Chinchwad असो किंवा पुणे असो, इथे अ, अजित पवारांचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष एकत्रपणे निवडणुका लढेल अशा खूप चर्चा आहेत.
असं आहे की अशी कुठलीही चर्चा झालेली नाही. काही लोकांच्याकडून सूचन पक्षामध्ये येत असते, पण त्या बाबतीत कुठलाही अधिकृत निर्णय पक्षाने केलेला नाही.
सूचना येत असतात असं तुम्ही म्हणाले म्हणजे?
आज नाही, सूचना म्हणजे आता कार्यकर्त्यांच्याकडून काही कार्यकर्त्यांच्या स्तरावर येत असतात, त्याच्या मतलब हे नाही आहे की आम्ही पक्षश्रेष्ठी म्हणून कुठलाही निर्णय केलेला आहे. अजून सिच्युएशन कशी आहे की आता दोन दिवस अगोदर निवडणुका जाहीर झाल्या. आता आमचे राष्ट्रवादीची आणि भारतीय जनता पार्टीशी पण चर्चा अजून बऱ्याच ठिकाणी अजून करायची बाकी आहे. या दोन तीन दिवसामध्ये हे चर्चा केल्यानंतर चित्र स्पष्ट होईल. पण एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की Mahayuti म्हणून जे आम्ही आहोत ते आम्ही भक्कम आहोत. त्या Mahayuti मध्ये असं आहे की जसं मागच्या म्युन्सिपाल्टीच्या आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आम्ही वेगवेगळे लढलो, याचा अर्थ हे नाही की आमच्यामध्ये काही दुराभास आहे. फक्त एकच आहे की स्थानिक स्तरावर अनेक गोष्टी घडत असतात, सगळ्यांना आपापला पक्ष म्हणजे साबूत ठेवायचे असते. आमच्या कार्यकर्त्यांनाही वाटते की आम्हाला Vidhan Sabha आणि लोकसभेमध्ये तर संधी मिळण्याची शक्यता नाही, पण किमान आम्ही या लहानशा आमच्या जे इलेक्शन आहे तिथे आम्हाला तरी उभा करता आला पाहिजे आणि त्या हिशोबाने या निवडणुकीची पार्श्वभूमी आम्ही तयार करत आहोत. दोन तीन दिवसामध्ये जरा चित्र स्पष्ट होईल.
सर,
पटेल साहेब,
तुषार
मुख्यमंत्र्यांनी असा प्रश्न
मुंबईमध्ये
कामठे जे आहे ते अजित पवारांना भेटतात.
मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना विचारला गेलेला आहे, कायदेशीर पेच आहे.
एक मिनिट तुषार.
आता या हे जे खाते आहेत माणिकराव कोकाटे यांचं, हे नक्की कोणाला द्यायचं हे Ajit Pawar यांना विचारण्यात आलंय, कारण हा कायदेशीर पेच आहे आणि स्थगिती मिळालेली आहे अद्यापपर्यंत.
आ, कारण तुमच्या सरकारसाठी हा चुक धोका ठरू शकतो.
म्हणजे एकंदरीत माणिकराव कोकाटे यांचं पद आता गेल्यात जमा आहे का?
असं आहे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सकाळी मुख्यमंत्री आणि Ajit Pawar यांची बैठक होणार होती. आता त्या बैठकीनंतर कॅबिनेटही आहे, म्हणून माझ्या काही आता त्या मीटिंगनंतरची काही चर्चा त्यांच्याशी झालेली नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की जे योग्य असेल निर्णय तेच घेण्यात येईल आणि आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही. आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहो, पब्लिक परसेप्शन असते, बाकीच्या जे काही गोष्ट असते त्याप्रमाणेच आमचा निर्णय योग्य निर्णय होईल.
तुषार कामटे जो आहे काल अ, ते अजित पवारांना
काल काल सुप्रिया सुळे काल सुप्रिया सुळेंनी भेट,
अरे एक तरी विचारा, कोणीतरी एक जण.
भेटले. तुषार कामटे जे आहेत ते काल अजित पवारांना भेटले आणि त्याहून परत जे आहे प्रश्न निर्माण होतात की दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांशी चर्चा करतात, खाली कॅडर कुठे ना कुठे डिस्टर्ब होतं की नेमकं काय होतंय राष्ट्र
हे अजिबात मला समजत नाही. कालपासून काही लोकांनी चर्चा अशी जास्त म्हणजे त्याला उदाहरण दिलेलं आहे.
हां.
आता काल आमची माझी आणि तटकरेंची मीटिंग झाली Amit Shah साहेब बरोबर.
Amit Shah.
ते आमची नेहमीची मीटिंग असते. आधीमधी म्हणजे एक त्यांच्या सहकारी पक्ष म्हणून आम्ही भेटायला जातो आणि सेशनच्या दरम्यान आम्ही स्वाभाविक आहे पार्लमेंट हाऊसमध्ये आमची भेटच होते.
पण काल सुप्रिया ताई
त्याचबरोबर त्यांची सुप्रिया सुळे आणि बाकीचे त्यांचे खासदार भेटायला गेले असतील, कुठल्या कामासाठी गेले की काय, मी प्रत्येक गोष्टी काय विचारायचं काही कारण नाही. फक्त मला एवढा माहीत आहे की आम्ही Mahayuti मध्ये आहो आणि Mahayuti चा धर्म भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे योग्य रीतीनं पाळत आहे.
नवाब
आता खाजगी चर्चा जे काही आमची होत असते त्यामध्ये एवढंच मी तुम्हाला सांगतो की सगळे जर आम्ही बाहेर उघड करत नसेल, पण एक बाबतीत नक्की आहे की Mahayuti मध्ये कुठेही काही नवीन काही एंट्री नाही आहे.
नाही, ज्या
सर, पण ज्या
प्रफुल्ल
म्हणजे नवीन
पद्धतीने
पद्धतीने
एंट्री नाही,
पटेल पटेल साहेब पटेल साहेब
सर ज्या
म्हणजे नवीन
महा तुम्ही म्हणताय आम्ही Mahayuti म्हणून निवडणुका लढवतोय, पण मुंबईमध्ये खास करून नवाब मलिकांना एकत्र घेण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आक्षेप आहे थेटपणे.
पद्धती
असं
तुमची भूमिका काय आहे?
आणि त्यांनी खूप सार्वजनिकपणे जो आक्षेप सांगितला.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात पत्र लिहिलं होतं.
नवाब मलिकांच्या सोबत निवडणुका की नवाब मलिकांना सोडून निवडणुका? सोडून की
असा
विरोध आहे.
सोबत निवडणुका नवाब मलिकांच्या?
असा आहे, आधी चर्चा होऊ द्या ना बाबा, दोन दिवसामध्ये आम्ही चर्चा करून. Nawab Malik बघा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे, पहिल्यापासून आहे. त्यांची सुकन्या Sana Malik आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार आहे, हे खरं आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोणाची चर्चा कशी करायची ते आम्ही ठरवू. असा काही नवी नव नवाब मलिकच चर्चा करतील असा कुठेही विषय नाही आहे. आम्ही लोकं पण सक्षम आहोत, आम्ही करू.
प्रफुलजी, एक
सर नो एंट्री
पण भाजपचा
मुद्दा असा आहे,
आहे, तुम्ही
विरोध
दोन्ही
म्हणताय की
आहे तरी Nawab
राष्ट्रवादी
नवीन एंट्री नाहीये, पण जर तुमच्याकडे आल्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर एंट्री असू शकते ना, तुम्ही Mahayuti त
मलिक राहणार का? भाज- भाजपचा विरोध आहे.
राष्ट्रवादी राष्ट्रवा Mahayuti चं मी म्हटलं, राष्ट्रवादी कॉ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर आम्हाला काही चांगले लोक जर आमच्या पक्षामध्ये यायला तयार असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
एंट्री नाही असं म्हणता. हा, Mahayuti त चौथा गडी नाही,
पण दोन्ही
तुमचे मित्र आहेत
म्हणजे ते
राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय?
Prithviraj Chavan, माजी मुख्यमंत्री, ते
चौथा गडी नाही आहे.
हां,
म्हणतात की Operation Sindoor जे आहे पहिल्याच दिवशी भारत पराभूत झालं होतं. तुमचे फार चांगले मित्र आहेत, तुम्ही सोबत काम केलं त्यांच्या.
अरे भाई, Prithviraj Chavan काय बोलले ते मी पण ऐकलं टी व्हीवर, मला ते काय योग्य वाटलं नाही. शेवटी भारतीय सेना त्यांनी जे काही त्यांची कारवाई केली युद्धमध्ये, त्यांच्या जे काही भूमिका होती त्याच्यावर टीका टिप्पणी करणं हे मला योग्य कुठेही वाटत नाही. त्याचं कारण आहे की बऱ्याच गोष्टी ते एक ज्यांना म्हणतात की सिक्रेट असतात आणि सिक्रेट गोष्ट युद्धमध्ये भारतीय सेना काही बाहेर उघड करत नाही, नाहीतर सेना युद्धाचा अर्थच राहणार नाही. आणि पृथ्वीराज बाबाकडे कुठून हे माहिती मिळाली, काय त्यांनी म्हणजे कसं पद्धतीनं काल वक्तव्य केलं, हे म्हणजे मला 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 मलाही आश्चर्य वाटलं.
त्यांच्याकडे आणि काही माहिती आहे का? एकोणीस तारखेची
एकोणीस फाईल
त्यांच्याकडे माहिती आहे.
त्यांनी एकोणीस तारखेचाही त्यांनी दावा केलेला आहे.
एकोणीस तारखेला फाईल बाहेर निघणार अमेरिकेतून फाईल
एकोणीस तारखेला उलट पुलट होणार आहे राजकीय.
आणि मराठी
उलता पलत.
आता
एक मराठी व्यक्ती
मराठी व्यक्ती पंतप्रधान होणार आहे.
आता आता एकच दिवस उरलेला आहे.
पंतप्रधान होणार
एकोणीस काय कोणती तारीख?
ओके, एकोणीस डिसेंबर
डिसेंबर. आता
हा हा हो, तो आता एकच दिवस राहिला ना मध्ये, दोन
परवाची तारीख सांगितली.
उद्या, हा, दोन दिवस.
दिवस. हा म्हणजे दोन दिवसामध्ये आता चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये काय घडणार आहे मी आतुरतेनं वाट बघत आहे.
सर, पण तुम्ही जे म्हणता ना की नवीन,
तुम्ही जर सर जसं म्हणाले ते तुमचे ते तुमचे जवळचे मित्र आहेत, तुम्हाला सगळी बऱ्यापैकी तुम्ही सोबत काम केले.
नाही नाही मी माझ Prithviraj Chavan ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, माझ्याबरोबर इथे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मग काम त्यांनी केलेलं आहे.
पृथ्वीराज चव्हाणांच्या माहितीकडे
आम्ही एक पक्षामध्ये असताना बऱ्याच वर्षापासून एकमेकांना चांगलं ओळखतो, काम केलं. त्याचा अर्थ हे नाही आहे की मी त्यांच्या कुठल्याही ॲनालिसिसला मी सहमत आहे किंवा मी त्याला दुजोरा देत आहे, अजिबात नाही. फक्त त्यांनी जे काही गौप्यस्फोट जे काही करायचा प्रयत्न केला त्याला मला अजिबात वाटत नाही की त्यामध्ये कुठलाही तथ्य आहे. आणि हे जे राजकीय भविष्यवाणी त्यांनी जे केली आहे, एक दोन हजार पंचवीसची आहे की दोन हजार अठ्ठेचाळीसची आहे की दोन हजार छप्पनची आहे ते मला माहीत नाही.
Sir
sir sir तुम्ही
sir Parth
sir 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 दोन्ही
जे म्हणता ना की एनडीए
पवारांना घेऊन
राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एकत्र येत आहेत, खाली केडरमध्ये अनेक वेळा संभ्रम निर्माण
मध्ये
संभ्रम निर्माण होतोय.
होतो. राजकीय प- तुम्ही राजकीय दृष्ट्या एकत्र आहे का कौटुंबिक?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
आजच्या तारखेला जर तुम्ही मला विचारलं तर अशी कुठलीही चर्चा नाही.
पार्थ पवाराला घेऊन सर पुणे पुणे गैरव्यवहार जमीन प्रकरण.
आणि एनडीए मध्ये आले तर, एनडीए आले तर, एनडीए आले तर नाही, जर राष्ट्रवादी Sharad Pawar NDA मध्ये आले तर?
N N एन डी एमध्ये कोण यायचं की नाही ते आम्ही नाही ठरवू शकत. ते ठरवायची अधिकार फक्त आणि फक्त पंतप्रधानाला आहे आणि भारतीय जनता पार्टीला आहे.
सर
तर स्वागत
त्या
पुणे
कराल स्वागत कराल तुम्ही मित्रपक्ष म्हणून?
एन डी ए आमच्याशी कोणी चर्चा केली नाही, आम्हाला माहीत नाही, अजिबात काही असा विषय आमच्या समोर आलेला नाही. त्यावर मी भाष्य करणं ही काही योग्य आहे का? मी जबाबदार व्यक्ती आहे.
सर पुणे पुणे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.